नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेनेच्या प्रचाराला सुरुवात. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी दिग्रस शहरातील प्रभाग क्रमांक सातच्या शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात झाली. प्रभाग क्रमांक सात मधील श्री गणेश मंदिर व श्री शनेश्वर मंदिर येथे पूजन व नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली आली. यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार लक्ष्मीबाई चंदन कलोसे पवार, प्रभाग क्रमांक सात अ च्या उमेदवार वैशाली विठोबाजी दुधे, प्रभाग क्रमांक सात ब च्या उमेदवार नीता सुरेंद्र नवरे व प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार सचिन लक्ष्मणराव बनगिनवार यांनी मतदारांना आशीर्वाद देण्याची अपील केली.
संजू भाऊ राठोड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजू भाऊ राठोड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जय भवानी, जय शिवाजी.
सचिन लक्ष्मणराव बनगिनवार प्रभाग क्रमांक सात मधून शिवसेना शिंदे गट याच्यावर उभा आहे आणि सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी भरघोस वोट देऊन आम्हाला मदत करावी ही विनंती.
नमस्कार, मी वैशाली विठोबाजी दुधे, प्रभाग सात मधून सात अ मधून उभी आहे. शिवसेने शिंदे गटासाठी सर्वांनी मला भरघोस मताने निवडून आणावे आणि मदत करावी ही म सर्वांना विनंती करते. धनुष्यबाण.
नमस्कार, माझे नाव नीता सुरेंद्र नवरे आहे. मी प्रभाग क्रमांक सात ब मध्ये शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर उभी आहे. आमच्या सर्व पॅनलला तुम्ही विजयी करा. संजूभाऊ राठोड यांचा आपला पक्ष आहे, यांचे हात तुम्ही बळकट करा आणि आपल्या सर्व पॅनलला विजयी करा. आपल्याला चार वोट करायचे आहेत. आपला प्रभाग मोठा आहे आणि यामध्ये अध्यक्ष आहेत कलोसे मॅडम, त्यामध्येच आपले सचिन भाऊ बनगिनवार, वैशालीताई दुधे आणि मी स्वतः नीता सुरेंद्र नवरे. तर आपल्या पॅनलचा सर्वांनी विजयी करा, भरघोस मतांनी आम्हाला विजयी करा.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं तीन तरुण तडफदार अनुभवी असे आपल्याला उमेदवार मिळालेले आहे. यांनी विनायक दुधे यांच्या मातोश्री, नंतर सचिन भाऊ बनगिनवार, नंतर आपल्या नवरे साहेब यांच्या पत्नी या आपल्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये सर्वसामान्य जनतेचा जे काही लोकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचा सोडवणूक करण्यासाठी नगरपालिकेमध्ये जाण्याची त्यांची तळमळ आहे. त्यांनी वर्षानुवर्षे इथं काम केलेलं आहे. त्या माध्यमातून आपल्या विभागातील जनतेला सगळे विकासात्मक कामं पाहायला भेटतील. संजय भाऊ राठोड साहेबांची साथ त्यांना जर भेटली, त्यांना संजय भाऊ राठोड साहेबांसोबत त्यांना काम करण्याची संधी मिळाली तर खरोखर आपल्या विभागाचा याच्या आधी झाला नसेल इतका प्रचंड प्रमाणात विकास होणार आहे. तेव्हा सर्वसामान्य जनता ही ओळखून आहे की काम करणारे कोण मंडळी आहे, त्यामुळं या तीन आपले उमेदवार जे आहेत त्यांना ताकदीनं साथ देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच नगराध्यक्ष पदाचे ज्या उमेदवार आहे शिवसेनेतर्फे लक्ष्मीताई कलोसे पवार ह्या एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे. त्यांनी नगरपालिका याच्या आधी सदस्यत्व त्यांनी अनुभवलेला आहे. त्यांनी प्रचंड कामं त्यांची आहेत. मध्यवस्तीचा हा प्रचंड मोठा वाढ जो आहे त्यांना इथून भरघोस मताने नक्की शंभर टक्के सहकार्य करणार आहे. आपण नगराध्यक्ष पदासाठी निश्चितच तरुण तडफदार जे लोक काम करतात अशा लोकांना साथ दिली पाहिजे. त्यांना या तीन नगरसेवक पदाच्या उमेदवाराची भक्कम साथ लाभणार आहे व शिवसेनेच्या या लक्ष्मीताई कलोसे पवार या निश्चितच विजयी होतील असे मला आशा आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.